बीडमध्ये मराठ्यांची त्सुनामी, रॅलीला किती गर्दी? मनोज जरांगे म्हणाले, मी नतमस्तक. मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला बीडमध्ये मोठी गर्दी झालेली असून आतापर्यंतची एखाद्या रॅलीसाठी झालेली सर्वात मोठी रेकॉर्ड ब्रेक गर्दी असल्याचं बोललं जातंय. लाखोंच्या संख्येनं मराठा समाज बांधव मनोज जरांगे यांच्या रॅलीत सहभागी झाला असून तुफान गर्दीमुळे शहरातील सर्व रस्ते जाम झालेत. आतापर्यंतच्या पाचही जिल्ह्यातील गर्दीचे सर्व रेकॉर्ड मोडणारी ही गर्दी असल्याचं सांगितलं जात आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्व बाजूने भगवे झेंडे बॅनर लागलेले आहेत. तसेच छोटे मोठे मंडप घालण्यात आलेले असून तिथे पिण्याचं पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था करण्यात आल्याचे दिसून आलं. स्वयंसेवक म्हणून मराठा बांधव या रॅलीसाठी मदत करत आहेत. मनोज जरांगे यांनी बीडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं. त्यानंतर त्यांची रॅली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे वळली. उपोषणकर्ते आणि शांतता रॅलीचे प्रमुख मनोज जरांगे यांनी बीडमधील गर्दीवर भाष्य करताना बीडच्या जनतेचे आभार मानले. शांतता रॅलीला प्रत्येक जिल्ह्यात गर्दी झाली. मराठ्यांच्या गर्दीचं रेकॉर्ड तोडलंय असं जरांगे म्हटलंय. मनोज जरांगे यांचाही बीडमधला गर्दी पाहून उत्साह वाढल्याचं दिसून आलं. मराठा समाजाचे आभार मानताना त्यांनी सरकारला इशारा दिलाय. तसेच मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही असंही जरांगे यांनी म्हटलंय. बीड जिल्ह्यातील मराठा समाजासमोर मी नतमस्तक होतो, मराठा समाजाचे मनापासून आभार मानतो असं म्हणत बीडमधील शांतता रॅलीसाठी झालेल्या गर्दीवरून मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला धन्यवाद दिलेले आहेत. माझ्या मराठ्यांनी कधीच जातीवाद केला नाही, पण बीडच्या मराठ्यांना जातीवादीचा डाग लावला. माझ्या बीडच्या बहादरांवर खोट्या केसेस केल्या, पण आज मला मराठ्यांचा गर्व वाटत आहे. या जातीत जन्म घेतल्याचा मला गर्व आहे. या जातीत जन्म घेतलं ही चूक झाली असं बोललं जायचं, पण या जातीत जन्म घेतल्याचा गर्व आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
आज शब्द सुचनात बोलायला. वा, माझ्या बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनी नाव काढलं. मराठ्यांचा झेंडा तुम्ही विश्वावर फडकवला, त्याबद्दल तुमच्या चरणी नतमस्तक होतो. आज मला गर्व वाटतोय, मी मराठ्या जातीत जन्म घेतला त्याला मला अभिमान आणि गर्व वाटतोय. आज ऊर भरून आलाय, आज छाती सुद्धा फुगली. लेकरावर अन्याय झाल्यावर दंड कसं थोपटून बाहेर मैदानात यावं लागतं हे बीडच्या मराठ्यांनी सगळ्यांना शिकवलं. आता बीड जिल्ह्यातल्या सर्व मराठ्यांच्या चरणी आपण इतक्या विराट रूपाने येऊन सगळ्या रॅल्या जेवढ्या झाल्या तेवढ्यांचा रेकॉर्ड तोडल्याबद्दल तुमच्या चरणी नतमस्तक होतो. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना बीड जिल्ह्यानं पुन्हा ऊर्जा दिली, पुन्हा बळ दिलं, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद आणि कौतुक. बीड जिल्ह्याने हवाच टाईट केली सगळी, टाईट हवा झाली, टाईट. त्याला म्हणतेत मग बीड जिल्ह्याचा मराठा. गचपणे गुचपणे कसले येडवणे करायचे, नजर पुरत नाही तिथपर्यंत मराठा आहे. तरी अर्धा मराठा विठुरायाच्या पंढरीच्या दर्शनाला गेलेला आहे. 20% मराठा शेतीचे काम आहेत, कारण शेतीवर आमचं आयुष्य चालतं, शेतीवर आम्ही जगतो म्हणून शेतात कामाला आहे. पुरेचे पुरे जर झाडून पुसून बाहेर जर निघाले, इकडं 50 किलोमीटर आणि इकडं 100 किलोमीटर पॅक. ती वेळ फक्त सरकारनं मराठ्यावर आणू नये एवढीच विनंती. आज या बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या साक्षीनं devendrafadnavis साहेब आणि शिंदे साहेबांना जाहीरपणानं आव्हान करून सांगतोय, आमचं मराठ्यांचं ओबीसीतून असलेलं आरक्षण, हा मराठ्यांचा आक्रोश बघा. इतक्या उन्हात सकाळच्या 11 वाजल्यापासून आतापर्यंत माझा मराठा समाज रस्त्यावरती चालतोय. आक्रोशाकडे बघा, अंगाची लाई लाई होती, प्रचंड उकाडा असल्यामुळं शरीराला त्रास होतोय, पण लेकराच्या न्यायापायी माझा मराठा कसलाच विचार करायला तयार नाही. आणि बीड जिल्ह्यातला सगळाची सगळा मराठा ताकदीनं एकवटला, याकडे सरकारनं लक्ष द्या.
Bureau report, SBN Marathi, Beed.